नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता गौरी गणपतीच्या सणामध्ये आपण भरपूर असं गोड खाल्लेलं आहे, मोदक खाल्लेलं आहे, स्वीट खाल्लेलं आहे, पुरणपोळी खाल्लेली आहे, वेगवेगळ्या प्रकारचे मिठाया खाल्लेल्या आहे. तर आता आपण असा हेल्दी, पौष्टिक आणि झटपट होणारा नाश्ता आणि चमचमीत नाश्ता बनवणार आहे. हा नाश्ता मुलांच्या टिफिनसाठी आणि आपल्या सर्वांसाठी हेल्दी नाश्ता आहे. चला तर मग आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. हा नाश्ता झटपट बनणारा हेल्दी आणि टेस्टी आणि पौष्टिक नाश्ता आहे. त्यासाठी मी एक वाटी कणिक घेतलेली आहे आणि तीन चमचे झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे चिली फ्लेक्स आहे, तुम्ही मिरची अशी बारीक पण करून घेऊ शकता. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे आणि धनिया पावडर आहे. हा नाश्ता पौष्टिक आणि हेल्दी नाश्ता आहे. हा हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता आहे. त्यासाठी लागणारं साहित्य एक वाटी गव्हाचं पीठ आहे, या चमच्याने तीन चमचे रवा आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स आहे, अर्धा चमचा धनिया पावडर आहे आणि चवीनुसार मीठ आहे. आणि त्यासाठी एक कांदा घेतलेला आहे, टमाटर घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे, खिरा आहे, हिरवी मिरची आहे आणि धने आहे. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. पहिला आपल्याला याच्यामध्ये आट्यामध्ये रवा मिक्स करायचा आहे. त्याच्यानंतर हे चिली फ्लेक्स मिक्स करायचं आहे, हे धनिया पावडर मिक्स करायचे आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ मिक्स करायचं आहे. आणि हे चांगलं मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी तुम्हाला किती लागते त्याप्रमाणे मिक्स करायचं आहे. जास्त पातळही नाही करायचं, जास्त घट्टही नाही करायचं, अशाप्रमाणे. याचा कलर चांगला दिसत नाही म्हणून ह्या चमच्यातला मी अर्धा चमचा, मसाल्याच्या चमच्यातला अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर कलर चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि याचा डिकळा पण पूर्ण अशा चांगला, ह्याच्या डिकळा झाल्या नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. हे बघा, मिश्रण असं तयार करायचं, कमी कमी असं पडलं पाहिजे, जास्त पातळही नाही जास्त नाही. याच्यात आपल्याला सगळ्या भाज्या कापून घ्यायच्या आहेत. भाज्या बारीक बारीक कट करायचं किंवा तुम्ही चॉपरमध्ये पण चॉप करू शकता. भाज्या जास्त घालायच्या नाही आहेत, थोड्या थोड्या सगळ्या भाज्या घालायच्या आहेत.
आता आपण घेतलेले सगळे पदार्थ अर्धे अर्धे घेतलेले. अर्धा कांदा असा बारीक कट करून घेतला आहे, अर्धे शिमला मिरची, अर्धा टमाटर, दोन मिरच्या, अर्ध गाजर असं बारीक कट करून घेतले आणि थोडं गाजर खिसून घेतलेलं आहे, थोडी काकडी मी खिसून घेतलेली आहे, कोथिंबीर अशी बारीक करून घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या आहे. तिखट आता तुम्हाला लहान मुलाला घालायचं असेल तर थोडं तुमच्या आवडीनुसार थोडं तिखट वापरा, पण मोठ्या माणसाला असे दोन मिरच्या चालते. करा. अर्धा चमचा आपण चिली फ्लेक्स टाकलेला आहे. आता हे सगळं कट केलेलं आपल्याला या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे, पण बारीक करायचं आहे. चॉपर असेल तर अतिउत्तम. माझ्याकडे चॉपर नाही आहे तर मी हातानेच असं बारीक बारीक कट केलेला आहे. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये ना आपल्याला सोडा घालायचा ना इनो घालायचा आहे, कारण साधं सुधच हेल्दी आणि टेस्टी असतं. हे बघा आता दिसायला पण मिश्रण किती छान दिसते आणि हळदीमुळे पण थोडासा कलर आलेला आहे याला. आणि हे आता आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे सगळ्या भाज्या अशा चांगल्या मिक्स झाल्या पाहिजे त्या. हे मुलांच्या टिफिनला सुद्धा हेल्दी हेल्दी नाश्ता आहे. सगळ्या जे मुलं भाजी खात नाहीत ना त्यांच्यासाठी अशा भाज्या तुम्ही देऊ शकता. आणि आपल्या सगळ्यांच्या मोठ्या मोठ्या माणसांसाठी सुद्धा हा हेल्दी नाश्ता आहे. की पटपट आपण एवढ्या सगळ्या भाज्या एकत्र खाऊ शकत नाही, तर याच्यामध्ये नाश्त्याच्या निमित्ताने एवढ्या सगळ्या भाज्या आपल्या पोटात जातात. आता अशा प्रकारे आपण करूया. गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवले. आता आपलं पॅन गरम झालेला आहे आणि हा नाश्ता कमी तेलात बनतो. आता तुम्हाला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल चांगलं त्या पॅनला असं पसरून घ्यायचं आहे. हा कमी तेलातला पण नाश्ता तयार होतो. ज्याला कमी तेल खायचे त्यांच्यासाठी हा फायद्याचा आहे. मिश्रण बघा असं तयार झालं पाहिजे की ह्या चमच्यातनं असं पडलं पाहिजे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता पॅन आपलं गरम झालेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला गॅस आता कमी ठेवायचा आहे आणि आपल्याला एक असं मधोमध एक हे सोडायचं आहे. याला तुम्ही असं आणि असं पसरायचं आहे. बघा, दुसऱ्या बाजूने पण भाजून घ्यायचा आणि चांगला खमंग भाजून घ्यायचा आहे. बघा कसा कलर आलेला आहे याला, दिसायला पण सुंदर. आणि हा नाश्ता घरच्या किचनमध्ये जे काय आपल्याकडे सामान असतं अवेलेबल, भाज्या, आटा, जे किचनमध्ये असणाऱ्या सामानामध्ये आणि झटपट होणारा नाश्ता, जास्त विचार करायची गरज पण नाही आहे. त्याला तुम्ही आटा रवा उत्तप्पा पण म्हणू शकता. हे उत्तप्पाचाच प्रकार म्हणलं तरी चालेल. वरच्या अंगाने असा भाजत आल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या अंगाने असा पलटून घ्यायचा आहे. हे बघा, आणि असं दोन्ही बाजूने चांगला खरपूस भाजायचा आहे. आणि लवकर भाजण्यासाठी मी याच्यावरती झाकण ठेवत आहे. अशा प्रकारे मी पॅनमध्ये रव्या आट्याचा उत्तप्पा बनवला, असा पसरवला आहे. असं तुम्हाला पसरायचा, जास्त जाड नाही पसरायचा, जास्त पातळ नाही पसरवायचा, पण मधोमध पसरायचा आहे. आता हा माझा शेवटचा मोठा झालेला आहे. पहिले मी छोटे छोटे केलेले, थोडं मिश्रण जास्त राहिलं होतं त्याच्यामुळे मी हा मोठा केलेला आहे. खालच्या बाजूने असं चांगलं वरची बाजू पूर्ण अशी सुकून द्यायची आहे आणि नंतर पलटी मारायची आहे. वरची बाजू पूर्ण सुकलेली आहे. आता आपण याला पलटी मारून घेऊया. सुकल्यानंतर ते पलटते पण लवकर. आणि परत पण असं खालची बाजू पण चांगले भाजून घ्यायची आहे असे खरपूस, आणि वरची बाजू पण, दोन्ही बाजू चांगल्या खरपूस भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी सारे उत्तप्पे तयार करून घेतलेले आहेत. रवा आणि गव्हाचे उत्तप्पे तयार करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपले गव्हाच्या आणि गव्हाच्या पिठाचे आणि रव्याचे उत्तप्पे तयार झालेले आहेत. आणि हे हेल्दी आणि पौष्टिक उत्तप्पे तयार आलेले आहेत, झटपट होतात आणि मुलांसाठी सुद्धा खूप खूप हेल्दी आहेत. तर असे उत्तप्पे तुम्ही करून पहा आणि Asha's Kitchenच्या रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.